दिवाळीनिमित्त आपण विविध पदार्थ आपण ग्रामीण भागामध्ये प्रथमच आपण इंट्रोड्यूस करत आहोत. जसे की मलाई मैसूर पाक झाला, हे पदार्थ आपण क्वचितच आपल्याला आपल्याकडे पाहायला मिळतात. हा पदार्थ अत्यंत टेस्टी आणि एकदम घरगुती तुपामध्ये, आपल्या अमृतम तुपामध्ये बनलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे अनेक प्रकारचे ड्रायफ्रूट मिठाई आहे, काजू कतली आहे, आपल्याकडे अंजीर बर्फी आहे, बेसन लाडू आहेत, मोतीचूरचे लाडू आहेत. त्याचप्रकारे आपल्याकडे पेढे आहेत. हा एक नवीन पदार्थ आपण खास दिवाळीसाठी इंट्रोड्यूस केलेला आहे, तो म्हणजे मावा चंद्रकला. त्याच्यामुळे मैसूर पाक आहे आपल्याकडे, पेढे आहेत, ड्रायफ्रूट्स लाडू आहेत, असे विविध प्रकारचे स्वीट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही नक्कीच अमृतम डेअरीला व्हिजिट करा आणि या दिवाळीला एक छानशी भेट आमच्याकडनं घेऊन जा.
ताज्या दुधापासून शुद्ध आणि भेसळमुक्त दुधाचे पदार्थ तयार करून ग्राहकांना उत्तम सेवा देत अमृतम डेअरी वसई तालुक्यात नावारूपाला येत आहे. वसई तालुक्यातील पूर्व भागात शिरसाड वज्रेश्वरी रोडवरील सायवन येथे उभारण्यात आलेल्या अमृतम डेअरीचे उद्घाटन नुकताच बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांचे सुपुत्र मनीष राजेंद्र पाटील यांनी अमृतम डेअरीला नव्या आधुनिक पद्धतीने समोर आणलं असून आपल्या तबेल्यातील म्हशींच्या दुधापासून शुद्ध, भेसळमुक्त व आरोग्यदायी पदार्थ ग्राहकांना देण्याचा त्यांनी संकल्प केला आहे. दिवाळी सण येत आहे. या दिवाळी सणात ग्राहकांना उत्तम दर्जाची विविध पदार्थांची विविध प्रकाराची मिठाई उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अमृतम डेअरीबाबत मनीष पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
अमृतम डेअरीचं नुकताच भव्य असं उद्घाटन झालेलं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभमुहूर्तावर आपण या उपक्रमाची ओपनिंग केलेली आहे. अमृतम डेअरीमध्ये आपल्या घरगुती आपला स्वतःचं डेअरी फार्म आहे, तिथल्या म्हशीच्या दुधाचं असे सगळे स्वतः बनवलेले प्रोडक्ट हे इथे विकले जातील. त्याच्यामध्ये तुमचं पेढे असू दे, बर्फी असू दे, ड्रायफ्रूटचे मिठाई असू दे, श्रीखंड असू दे, बासुंदी असू दे, लस्सी असू दे, असे विविध प्रकारचे दुग्धजन्य पदार्थ आहेत. ते आपण स्वतः बनवून इकडे आपण एक क्वालिटी प्रोडक्ट एक मार्केटमध्ये द्यायचा प्रयत्न करतोय.
काही दिवसांनी सर्वात मोठा दिवाळी सण येतोय. या सणानिमित्त काही मिठाईचे काही विविध प्रकार आपण तयार करणार आहोत का?
दिवाळीनिमित्त आपण एक नवीन टाईपचे मिठाईंचे प्रकार आपण इकडे एक इंट्रोड्यूस केलेले आहेत. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पंच झालं, ड्रायफ्रूट बाईट्स झाले, असे विविध प्रकारचे अत्यंत आकर्षक असे मिठाईचे नवीन नवीन प्रकार आपण या ग्रामीण भागातील लोकांना आपण एकदम क्वालिटी प्रोडक्ट कमीत कमी प्राईजमध्ये आपण प्रोव्हाइड करत आहोत.
अमृतम डेअरीचं उद्घाटन झाल्यानंतर या भागामध्ये एक फेमस पदार्थ आपल्या डेअरीचा होतोय, तो म्हणजे तूप, अमृतम तूप. याबद्दल काही माहिती द्या.
अमृतम तूप हे आता बऱ्याच ठिकाणी नाव गाजतं आहे. तर याचं हेच कारण आहे की आपण एक अत्यंत क्वालिटी प्रोडक्ट, हायजिनिक प्रोडक्ट आपण एक लोकांना प्रोव्हाइड करतो आहे. स्वतःचा तबेला असल्यामुळे आपण एक हाय क्वालिटी मिल्कपासून बनलेलं तूप आपण हे लोकांना देतो आहे. हे तूप खाल्ल्यानंतर लोकांची एकच प्रतिक्रिया येते की आमची आजी बनवायची किंवा आमची आई बनवायची, त्या टाईपचं आम्हाला तूप आत्ता खायला मिळते. मार्केटमध्ये खूप सारे भेसळयुक्त तूप अवेलेबल आहेत. लोक तेही ट्राय केलेलं आहे. लोक आता आमचंही तूप ट्राय करत आहेत. हे तूप आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकेन. मार्केटमध्ये जे भेसळयुक्त तूप मिळते त्याच्याने अनेक व्याधी, त्रास, शरीरासाठी ते खूप जास्त हानिकारक आहे. सो आम्ही हा उपक्रम याच्यासाठीच तयार केला की लोकांना एक क्वालिटी प्रोडक्ट कमीत कमी प्राईजमध्ये देऊ शकू. आमचं पैसे कमवणं हा एकमेव उद्देश नसून लोकांना एक क्वालिटी प्रोडक्ट देणं, त्याचबरोबर याच्या जोडीला जे पण अनेक रोजगार आहेत याच्या निगडीत ते तयार करणं हे आहे.